नमस्कार, सुमन्स किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मधल्या भुकेसाठी आंबट, गोड, तिखट, खुसखुशीत आणि कुरकुरीत महाराष्ट्राची फेमस bhakarwadi कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी मैदा घेतलेला आहे. आता मैदा घेताना मी 2 कप घेतलेला आहे, पण काय होतं, माप घेताना कधीकधी कप आपल्याकडून हलकासा भरला जातो, कधीकधी गच्च भरला जातो. त्यासाठी इथे मी वजनी माप घेतलेला आहे. 250 ग्रॅम हा मैदा घेतलेला आहे. आता ह्या मैद्यामध्ये आपल्याला घालायचं आहे इथे 30 ग्रॅम बेसन पीठ आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि पाव चमचा इथे मी ओवा घेतलेला आहे. आता हा ओवा हातावर चोळून घालायचा. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच यामध्ये घालायचं आहे आपल्याला 4 चमचे तेल. वजनी हे 60 ग्रॅम आहे. आता हे तेल आपण सगळं यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पिठामुळे काय होतं, छान अशी कुरकुरीत होते आणि आपण जे तेल घातलेलं त्यामुळे खुसखुशीतपणा येतो. हे सगळं आपल्याला पिठाला चोळून घ्यायचं आहे. सगळ्या कणाकणाला तेल लागलं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला हे चोळून चोळून घ्यायचं आहे. आता चोळल्यानंतर बघायचं मूठ वळते की नाही, तर बघा मूठ लगेच वळते. या अर्थी समजायचं आपलं तेल एकदम परफेक्ट झालेलं आहे. मूठ जर वळत नसेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं तेल अजून घालायचं आहे. आता हे सगळं आपण मिक्स केलेलं आहे आणि जसं आपण पुरीला पीठ भिजवतो किंवा मळतो तसंच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. खूपही जास्त पाणी घालायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथे बघा, असा घट्ट गोळा इथे मी मळून घेतलेला आहे. आता आपल्याला 10 ते 15 मिनिटासाठी झाकून बाजूला ठेवायचा आहे. आता आपल्याला bhakarwadiचा मसाला बनवायचा आहे. त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि यामध्ये घालायचा आहे आपल्याला 1 चमचा बडीसोप, 1 चमचा जिरं, 2 चमचे पांढरे तीळ आणि 1.5 चमचा इथे धणे घेतलेले आहे. आता हे आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहे. आता धणे, तीळ, बडीसोप, जिरं हे सगळं भाजलेलं आहे. यामध्येच घालायचं आहे आपल्याला इथे 4 चमचे सुकं खोबरं. हे सुद्धा आपल्याला 2 मिनिटासाठी फक्त गरम करून घ्यायचं आहे. खूपही जास्त आपल्याला लाल करायचं नाही.
तर इथे खोबरंसुद्धा गरम झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे अर्धा चमचा हळद पावडर, त्यानंतर घालायचं आहे इथे अर्धा चमचा सुंठ पावडर, 2 चिमूट हिंग, त्यानंतर घालायचं 1 चमचा इथे लाल मिरची पावडर आणि इथे घालायचं आहे आपल्याला गरम मसाला. आता गरम मसाला जर तुमच्याकडे नसेल तर तुमच्याकडे जो खडा मसाला असतो, गरम मसाला असतो, 4 मिरी, 4 लवंग आणि एक मोठी वेलची, काळी वेलची घेऊन ती यामध्ये तुम्ही भाजून घ्यायची आहे. आता हे सगळं आपण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला मीठ. आता हे सगळं मिक्स करून घेऊ आणि आपल्याला पूर्णपणे हे थंड करून घ्यायचं आहे. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि जो मसाला आपण भाजून घेतलेला तो मसाला आपल्याला सगळा ह्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे. मसाला हा थंड करूनच घ्या, खूप गरम असा मिक्सरमध्ये बारीक करू नका, नाही ते व्यवस्थित बारीक होणार नाही. तर बघा, सगळा मसाला इथे मी या मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेला आहे. आता आंबट गोड तिखट आपली ही बाकरवडी तयार करायची, त्यासाठी आपल्याला 1 चमचा इथे मी साखर घातलेली आहे आणि आता आपण हे मिक्सरला बारीक दळून घेणार आहोत. तर इथे बघा, एकदम बारीक असा आपला मसाला तयार झालेला आहे. तर इथे आपलं पीठसुद्धा चांगलं भिजलेलं आहे. आता हे आपण पुन्हा एकदा मळून घेऊ. छान असं पीठ आपलं हे भिजलेलं आहे. जसं जसं छान भिजेल तशी तशी आपली ही बाकरवडी खुसखुशीत होते. आता यातला आपण गोळा काढून घेऊ आणि बाकीचं हे पीठ आहे हे आपण झाकून ठेवू. आता जो पिठाचा गोळा आहे तो मी पोळीपाटावर ठेवून घेतलेला आहे. आपल्याला इथे पीठ तेल लावायची अजिबात गरज नाही. आता आपल्याला खूपही जाडही नाही आणि खूप पातळ नाही, आपण जसं पराठा लाटतो अगदी त्या पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तुम्ही गोल आकारात करू शकता किंवा चौकोनी आकारामध्ये सुद्धा लाटू शकता.
तर इथे मी चौकोनी आकारामध्ये लाटून घेतलेला आहे. आता तुम्हाला जर जमलं नाही तर फक्त लाटल्यानंतर अशा पद्धतीने त्याला आकार देऊन घ्यायचा आहे आणि खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, तुम्ही इथे बघू शकता. आता जी आपण चपाती लाटून घेतली त्यावरती आपल्याला लावायचं आहे इथे चिंचगुळाची चटणी. आता तुमच्याकडे जर रेडीमेड असेल ती घेऊ शकता किंवा घरी बनवलेली असली तीसुद्धा घेऊ शकता. आता इथे मी चटणी घेतली, तुम्ही टोमॅटो सॉससुद्धा घेऊ शकता. आता यावरती आपल्याला अशा पद्धतीने लावून घ्यायची आहे. आता इथे मी सगळ्या बाजूने चिंचेची चटणी लावून घेतलेली आहे. फक्त आपल्याला जी पुढची बाजू आहे ती थोडीशी कोरडीच ठेवायची आहे. आता यावरती आपल्याला मसाला घालून घ्यायचा आहे. सगळ्या बाजूने व्यवस्थित लागला पाहिजे अशा पद्धतीने घालून घ्यायचा आहे. आणि ज्यावेळेस आपण घालतो त्यावेळेस हलक्या हाताने आपल्याला चिकटवून घ्यायचा आहे. तर इथे सगळा मसाला मी अशा पद्धतीने लावून घेतलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता तुमची चपाती जर गोल आली तर तुम्ही फक्त चौकोनी आकारात कट करून घ्यायची आणि त्यानंतर चिंचेची चटणी लावून हा मसाला लावायचा आहे. आता आपल्याला एकदम हलक्या हाताने गुंडाळी करायची आहे आणि घट्ट करायची आहे. यामध्ये हवा राहायला नको याची काळजी घ्यायची आहे, कारण हवा राहिली तर याचे पदर हे तेलामध्ये गेल्यानंतर सुटू शकतात. बघा, अशा पद्धतीने दाबत दाबत आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे. करायला खूप सोपी आहे आणि खायला तितकीच टेस्टी आहे. आता विकतची आपल्याला किती दिवसाची बनवलेली असते, महाग असते, आपल्याला परवडत नाही, त्यासाठी आपण घरीच अशी आपल्या घरच्याच साहित्यामध्ये अशी बाकरवडी बनवू शकतो. तर बघा, हलक्या हाताने आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. दाबत दाबत करायचा म्हणजे रोल असा घट्ट होतो, सुटत नाही. आता रोल केल्यानंतर जी कडेची बाजू आहे त्याला हलकंसं आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं चिकटलं जाईल. तर बघा, अशा पद्धतीने आपण रोल करून घेतला. आता जी कडेची बाजू आहे ती फक्त आपल्याला ही चिकटवून घ्यायची आहे अशा पद्धतीने आणि आपल्याला रोल पूर्ण प्रेस करून घ्यायचा आहे. थोडासा घट्ट होतो.
बघा, अशा पद्धतीने आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे. आता आपण कट करून घेऊ. आता कट करताना जे कडेचं टोक आहे ते आपल्याला बाजूला करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एक पेरभर राहील एवढंच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे आणि कट केल्यानंतर अशा ठेवून घ्यायच्या आणि त्यानंतर यावरती हलकंसं प्रेस करायचं आहे. बघा, अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळी बाकरवडी बनवून घेऊ. तर इथे आपली सगळी बाकरवडी बनवून तयार झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता आपण तळून घेऊ. आता बाकरवडी तळण्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम करायचं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, खूप कडकडीत करायचं नाही. इथे बघा, एक गोळा टाकून बघायचा आणि हलकेसे बबल यायला लागले की नंतर आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये बाकरवडी सोडायची आहे. खूपही आपल्याला तेल गरम करायचं नाही, नाहीतर बाकरवडी जळून जाईल. आता जेवढ्या तेलात बसतील तेवढ्या आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहे. आता तेलात बाकरवडी सोडल्यानंतर लगेच आपल्याला झाऱ्या लावायचा नाही, एक 2 ते 3 मिनटं आपल्याला असंच ठेवायचं आणि त्यानंतर आपल्याला पलटवून घ्यायचे आहे आणि सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहे. खूपही गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही. आता 2 मिनटे झालेले आहे, आपण बाकरवडी हलकीशी पलटवून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने पलटवून घ्यायची आणि सोनेरी रंगावर तळून घ्यायची आहे. तर इथे बाकरवडी आपण मंद गॅसवर सोनेरी रंगावर तळून घेतलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता ही बाकरवडी आपण काढून घेऊ आणि ज्यावेळेस आपण दुसऱ्यांदा तळणार त्यावेळेस काय करायचं, गॅस आपल्याला बंद करायचा आणि 3 ते 4 मिनटे थांबायचं, तेल कोमट करायचं आणि त्यानंतर बाकरवडी तेलामध्ये सोडायची आहे. आता ह्या बाकरवडी आपण काढून घेऊ आणि बाकीच्या राहिलेल्या अशा पद्धतीने आपण तळून घेऊ. तर इथे आपली महाराष्ट्राची फेमस आंबट गोड तिखट खुसखुशीत कुरकुरीत बाकरवडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, कुठेही याचा लेयर सुटलेला नाही, अतिशय छान असा लेयर घट्ट बसलेला आहे. आता ही बाकरवडी तुम्ही चहाबरोबर खाऊ शकता, मधल्या भुकेच्या वेळेस मुलांना देऊ शकता, प्रवासात नेऊ शकता, अगदी महिनाभर छान टिकते. आता रक्षाबंधन आलेलं आहे आणि रक्षाबंधनच्या वेळेस गोड खाऊन कंटाळा येतो, तर अशी बाकरवडी तुम्ही जरूर करून बघा.
करायला खूप सोपी आहे आणि अगदी घरातल्या हाताखालच्या साहित्यामध्ये तयार होते. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही ही बाकरवडी जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.